पीएमश्री जिल्हा परिषद हायस्कूल, देवरी येथे आज बिरसा मुंडा यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे तसेच उपस्थित सर्व शिक्षकवृंद व विद्यार्थ्यांनी त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून येथे कार्यक्रमाची सुरुवात केली. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष तसेच उपाध्यक्ष व प्रमुख पाहुणे यांचा सत्कार विद्यार्थी मंडळांनी केला. येथे आपल्याला समोर विद्यार्थी दिसत आहेत. थंडीचे दिवस असल्यामुळे विद्यार्थी संख्या कमी होती. त्यानंतर आदरणीय खंडाईत सरांनी या कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले, का त्यांच्याविषयी माहिती सांगितली. त्यानंतर निवडक विद्यार्थ्यांनी त्यांच्यावर भाषण केले, काहींनी नृत्य केले आणि यामध्ये ज्यांनी भाग घेतला होता, डान्स केला होता, त्यांना प्रोत्साहनपर काही बक्षिसे देण्यात आली. त्यानंतर कार्यक्रम उत्साहात पार पडला म्हणून शिक्षकामध्ये एक आनंद तुम्हाला इथे दिसत आहे आणि सर्व फोटो विद्यार्थ्यांनी काढले म्हणून त्यांनी नंतर त्यांचा एक स्वतःचा सेल्फी फोटो पण इथे काढला आहे. धन्यवाद. Thank you.